अय आई, काय चालू आहे बाबा इकडं? तो काय करायला बाडे, काय करायलीस?
पेरू आहेत, पेरू खायला दिस ना का तुला?
कुणी आणले तर?
भयान गेलता कमला, भयान आणले तर.
मग काही सगळेच घेऊन बसलीस तू तर.
मग तुला खायचे का? खा की मग येऊन. लांबून लगेच तोंडाला पाणी सुटलं तुझ्या तर.
गोल्या काय झोपलं का काय?
हम्म.
हां, पाचल तुम्ही तिघी जणींनी झपका उठविला आहे. भया कुठे गेलाय? पप्पा नाहीत, मला नाही ठुलं.
बाहेर गेले ती. एवढं मला दिसणार आहे तुला? लहान कसं करतोस रे?
सगळं तुम्हीच घेऊन बसला ना प्लेटमध्ये.
मग येऊन खा की, का नाट्यात तुझ्या देऊ?
एक दोन शिल्लक ठेवावं लागतात बाडे. सगळ्याच कापून लागलीस तू काटा काढाय सगळ्यात पेरूचा. काय आणावं का नाही का घरी?
टाकणार मी.
काय घरी आणावं का न ग? बघायलीस माझ्याकडं. मम्मी, पोरीला दाप लय, तिचं तोंड चालायला लागलंय.
आता खाण्यासाठी बी तोंड चालायला म्हणतोस का?
बघ, सगळं तिच्या पुढं घेऊन बसली ती. दुसऱ्यांनी काय करायचं? हां, काही बी आणलं की तीच संपवायला लागली. बाडे, काय तसलं?
मी एकटीच नाही खाल्ले, या तिघी जण खायलेत की.
तुझ्या बरोबर त्यांनी नाही का खावं मग?
नाही का खावं म्हणून. मीच खाते ना, तुला दिसत नाही.
दिसत नाही, नाही तर काय बघायच लागलो की.
म्हणजे दिसतंय, मीच खाताना दिसतंय तुला.
मीच खाताना दिसतंय कोण?
बाकीचे खाताना नाही दिसत.
हा, मग दुसरे दादे नाही, भया नाही घरी, त्यांना ठेवायचं. सगळं तूच घेऊन बसलीस.
मग येऊन खाते ना, ज्याला गरज आहे ती.
येऊन का तवर जातंय संपून.
तुझ्या तोंडाला पाणी सुटले ती सांग की मग येऊन खा.
माझ्या राहू दे दोन पुढे बाजूला, मी आलो बाहेर.
दोन काय, एक खा गपचूप.
हां, दोन राहू दे. एक एक बी पेरू दिसा ना कॅरी बॅग तर तिथं दिसायली.
काय दोन राहू दे? एवढं मोठं खायत की किती लहानपणा करतोस रे? दिसणार नाही एवढ्या मोठ्या खायचा.
ते सगळ्या एवढ्या मोठ्या एवढ्या मोठ्या म्हणून म्हणून दाखवायली सण. टाक एकटीच खाऊन. राहू दे बघ.
एकटीच खा.
राहू दे बघ. हां, मी बाहेरून येऊस तर थांब.
मग जा आतून हिंडाय. पुन्हा संपल्यावर वरड माझ्या नावानं.
काय
टाकल्या हिनेच खाऊन टाकून म्हणून.
तुझ्या नाही नावानं आरडायलो.
हम्म.
लागली सांगाय. बाया कुठे गेलाय?
बाहेर गेलाय भया.
आया, तुला दिलं का नाही का? दिली का? तुला चावत आहे का? खाती का तसंच कसं बी?
जावत नाही.
बरं बरं, खा.